नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं धुमशान सुरू झालेलं आहे. अनेक इच्छुक उमेदवारांनी आपल्या बाह्या सरसावलेल्या आहेत, लंगोट कसले आहेत आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आखाड्यामध्ये उतरण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवरती जत तालुक्यातून कोण कोण उमेदवार इच्छुक असणार आहेत, कोण कोण नवखे उमेदवार या निवडणूक रिंगणात उतरणार आहेत, दमदार उमेदवार, या सदराखाली आपण ही सर्व माहिती घेणार आहोत. आणि प्रत्येक मतदारसंघ वाईज कसं चित्र असणार आहे तर याचीही भरपूर माहिती आपल्याला देणार आहोत. तर आज आपण पाहणार आहोत की जत तालुक्यातील सर्वाधिक सेन्सिटिव्ह असलेला आणि जत तालुका नव्हे, सांगली जिल्हा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं ज्या मतदारसंघावरती लक्ष आहे तर असा म्हणजे जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदाराचा गट. आणि या गटामध्ये निवडणूक अत्यंत चुरशीची होणार हे अगदी स्पष्ट आहे. तर त्याचं वेगळं कारण असं आहे की हा जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघ जो आहे तर तो हा पारंपरिक जो आहे, या मतदारसंघावरती रवी पाटील घराण्याचं वर्चस्व आहे. अनेक वर्षापासून हे घराणं या मतदारसंघावरती आपला प्रभाव टिकून आहे आणि या घरातले एक दोन नव्हे तर तब्बल पाच जिल्हा परिषदेचे सदस्य झालेले आहेत. सध्याचे अजितदादा राष्ट्रवादी गटाचे नेते, एक अत्यंत युवा नेतृत्व असलेले तम्मनगौडा रवी पाटील हे या जिल्हा परिषद मतदारसंघातून मागच्या वेळी जिल्हा परिषदचे सदस्य होते. केवळ सदस्यच नाही तर ते या मतदारसंघातून निवडून आल्यानंतर जिल्हा परिषदचे आरोग्य आणि शिक्षण सभापती म्हणून त्यांनी काम पाहिलं आणि ते आता अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी गटामध्ये गेलेले आहेत. तर त्यामुळं आमदार गोपीचंद पडळकर विरुद्ध तम्मनगौडा रवी पाटील हा संघर्ष या जिल्हा परिषदच्या गटामध्ये निश्चितच पाहायला मिळतो. जाडरबोबलाद जिल्हा परिषदचा जो गट आहे तर हा गट जो आहे तर हा संपूर्ण महिला राज बनलेला आहे. म्हणजे या जिल्हा परिषदचे जे रिझर्वेशन आहे ते सर्वसाधारण महिलेसाठी पडलेलं आहे आणि दोन्ही पंचायत समित्या म्हणजे जाडरबोबलाद पंचायत समिती आणि माडीगाळ पंचायत समिती हे सर्वसाधारण महिलेसाठी ही ही राखीव झालेलं आहे. त्यामुळं या मतदारसंघात अर्थात महिला राज्य असणार आहे. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की गो आमदार गोपीचंद पडळकर आणि रवी पाटील यांच्यातलं राजकीय वितुष्ट आता सर्वांना माहीत आहे. त्यामुळं रवी पाटील यांना शह देण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये विशेष लक्ष घालणार हे अगदी स्पष्ट झालेलं आहे.
तर या या मतदारसंघात आमदार गोपीचंद पडळकर कोणाला उमेदवारी देणार, तर ही अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या सगळ्या स्पर्धेमध्ये अनेक नावं समोर येत आहेत की कोण उमेदवार असणार आहे. तर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या गोटामधून जे एक अत्यंत महत्त्वाचं नाव या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये समोर येत आहे ते म्हणजे सौ रंजना विजयकुमार हक्के. तर सौ रंजना हक्के मॅडम यांच्याबाबत जर आपल्याला सांगायचं झालं तर ह्या अत्यंत उच्च शिक्षित अशा उमेदवार आहेत आणि त्याचं त्यांचं ट्रिपल एम ए झालेलं आहे. तर त्यांनी न्यू इंग्लिश स्कूल माडग्याळ आणि ज्युनियर कॉलेज या ठिकाणी पाच वर्ष प्राध्यापिका म्हणून पण काम केलेलं आहे. त्यांचे सासरे जे आहेत <clears throat> दिवंगत प्राध्यापक बबन हक्के सर, तर हे एक अत्यंत सुप्रसिद्ध असं व्यक्तिमत्व होतं आणि ह्या संपूर्ण पंचकृषीमध्ये त्यांचे घराघरामध्ये विद्यार्थी आहेत. आणि शैक्षणिक आणि शैक्षणिक कारकीर्द जर पाहिलं तर बबन हक्के सर यांचं खूप मोठं नाव या परिसरामध्ये. बबन हक्के सरांचे सुपुत्र म्हणजे सौ रंजना हक्के यांचे पती विजयकुमार हक्के हे सुद्धा न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज असलेल्या माडग्याळ या ठिकाणी शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. अत्यंत विनयशील आणि बुद्धिवान आणि सोज्वळ असं व्यक्तिमत्व म्हणून प्राध्यापक विजयकुमार हक्के यांच्याकडं पाहिलं जातं. आणि राजकारणा व्यतिरिक्त समाजकारण आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक मोठं नाव असलेलं असं हे हक्के हे घराणं आहे. तर दुसरी गोष्ट जर बघितलं तर माहेरची सौ रंजना हक्के यांच्या माहेरची राजकीय पार्श्वभूमी पण मोठी आहे. त्यांचे बंधू हे सुनील वाघमोडे हे एक भाजपमधले एक युवा आणि एक धडाडीचं नेतृत्व आहे आणि आमदार गोपीचंद पडळकर यांचे अत्यंत विश्वासू जे कार्यकर्ते आहेत तर त्यापैकी एक आहेत. सांगली सांगलीवाडी या ठिकाणी अनेक नगरसेवक आणि हे तर या हक्के कुटुंबाच्या संबंधित अशी सर्व मंडळी आहेत. तर ही सर्व राजकीय पार्श्वभूमी आहे. दुसऱ्या बाजूला की सौ रंजना हक्के ह्या एक उद्योजिका आहेत आणि इंडियन गॅस एजन्सी ही माडग्याळमध्ये त्यांची मोठी गॅस एजन्सी आहे आणि या संपूर्ण पंचकृषीमध्ये घराघरामध्ये जे इंधन पुरवायचं काम जे होत आहे इंडियनच्या माध्यमातून, तर ही एजन्सी त्यांच्याकडे असल्यामुळं या परिसरातल्या अनेक महिला भगिनी आणि यांच्याशी एक कौटुंबिक कौटुंबिक जिव्हाळ्याचं असं नातं हे हक्के परिवाराचं निर्माण झालेलं आहे. आणि भाजपमधून जे अनेक इच्छुक उमेदवार आहेत तर त्यापैकी सर्वाधिक उच्च शिक्षित आणि सर्वाधिक प्रभावी असणारं व्यक्तिमत्व म्हणून रंजना हक्के यांच्याकडं पाहिलं जातं. आणि इकडं रवी पाटील यांच्या विरोधात रंजना हक्के हे एक तगडा उमेदवार भाजपच्या वतीनं असू शकतो. तर या दृष्टीनं हा एक चर्चेतला उमेदवार आहे.
नमस्कार, मी रंजना विजयकुमार हक्के. माझं गाव माडग्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली. माझं शिक्षण triple M A B Ed B J complete झालेलं आहे आणि मी ह्या आपल्या the friends association Jat या संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल माडग्याळ या शाळेमध्ये ती पाच वर्ष शिक्षक म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर मी आता सध्या मी इंडियन गॅस एजन्सीच्या माध्यमातून हा व्यवसाय ह्या व्यवसायामध्ये मी काम करत आहे आणि ह्या व्यवसायातून बऱ्याच लोकांच्यापर्यंत हे गॅस पुरवठा करण्याचं काम मी करत आहे. तसेच माझे कौटुंबिक माहिती सांगायची म्हटलं तर माझे सासरे बी आर हक्के सर म्हणून सगळ्यांच्या प्रचलित आहेत. स स ह्या दी फ्रेंड्स असोसिएशन या संस्थेच्या आपल्या ह्या माडग्याळमध्ये शाखा न्यू इंग्लिश स्कूल ह्या शाळेमध्ये प्राध्यापक म्हणून त्यांनी सेवेमध्ये होते. त्यांनी बरेच वर्ष प्राध्यापक म्हणून काम केलेलं आहे. तसेच आत्ता माझे मिस्टर विजयकुमार बबन हक्के सर म्हणून ते आता सध्या ह्या शाळेमध्ये न्यू इंग्लिश स्कूल या शाळेमध्ये शिक्षण शिक्षक म्हणून काम करत आहेत. भाजपच्या जत पूर्व महिला अध्यक्ष म्हणून या पदावर मी आता सध्या काम करते आहे. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून मला निवडणूक लढवायची आहे. राजकीय पार्श्वभूमी म्हटलं तरी आमदारांशी आमचे जिव्हाळ्याचे कौटुंबिक संबंध आहेत. माझ्या मिस्टरांचे चांगले संबंध आहेत आणि आम्हीही आमच्या या सर्व ह्याच्यातून भाजपमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आम्हीही कार्य करत आहे. आता भाजपमधून जिल्हा परिषद गटातून आम्ही इच्छुक आहे. जर मला भाजपने चांगली संधी दिली तर मी ह्या सगळ्या आपल्या ज्या आरोग्याचे, शिक्षणाचे ज्या काही प्रश्न आहेत, जे प्रलंबित आहेत त्या सगळे का सगळे कार्य करण्याची आमची इच्छा आहे आणि ते मी सगळं करणार आहे. त्यासाठी मला भाजपमधून तिकीट मिळा मिळवण्यासाठी मी प्रयत्नात आहे. तर गटासाठी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्याकडे मागणी करणार आहे आणि मी ह्या गटामध्ये य जिल्हा परिषदसाठी उभा राहण्यासाठी इच्छुक आहे. आणि ह्या ज्या ह्या आमच्या गटातील काय काय बरेच शेतकऱ्यांचे पाण्याचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, जे काय प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहीन. आमच्या जिल्हा परिषद गटातील मतदार बंधू भगिनी, माझे स्नेही, माझे शेतकरी वर्ग, इतर सर्व महिला, ह्या सर्वांनी मला जर सं संधी दिली तर मी जिल्हा परिषदची ही निवडणूक मोठ्या ताकदीनं लढवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मतदार बंधू भगिनींना माझी एक विनंती आहे.